mai marathi, माय बोलीचं महाचॅनल.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट. नमस्कार, मी Prabhakar sale Gaonkar. mai marathi चॅनलच्या आजच्या या विशेष भागामध्ये सर्व रसिकांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत अ, देव खंडोबाच्या सासरवाडीमध्ये. ही सासरवाडी म्हणजे नगर जिल्ह्यातलं नेवासा आणि या नेवासामध्ये म्हाळसादेवीचं मंदिर आहे. हे म्हाळसेचं गाव आहे. नारद मुनी ट्रस्टच्या वतीने इथे खूप सुंदर असं मंदिर आणि जुनं गावठाण आणि नवीन मंदिर याचा एक सुरेख संगम या ठिकाणी झालेला आहे. मल्हारी म्हाळसाकांत हे वेगवेगळ्या ठाण्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये असलेलं दैवत, जे दैवत सर्वसमावेशक आहे, जिथे बेल भंडारा या दोन गोष्टीसाठी अधिक मान असतो, जिथे तळी उचलावी लागते, है ना. ही तळी उचलणे ही जे प्रक्रिया आहे, ही प्रक्रियासुद्धा एका विशिष्ट समारोपासाठी, समारोहासाठी मानल्या जाते. चंपाषष्ठी आता जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज या खंडोबा म्हाळसादेवीचे मंदिर नेवासा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण काही भक्तगणांना, तिथल्या काही लोकांना आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत कवी गोरख शेंद्रे आणि अ, माजलगावचे प्रशांत आप्पा खुरपे आणि अ, दगडू लोमटे पण काही वेळात या ठिकाणी येतील. आपण हे मंदिर जरा बघूयात. अ, खूप- समोर अशी भव्य दीपमाळ आहे आणि या दीपमाळेला इथे अ, पूर्णतः शुभ्र असं केलेलं आहे आणि मला वाटतं रात्रीच्या वेळी इथे या दीपमाळेला अ, विद्युतीकरण करण्यात आलेलं आहे. ते विद्युतचे दिवे या ठिकाणी दिसतात आणि हे नवं मंदिर आहे. अ, खूप स- अतिशय सुंदर नयनरम्य परिसर केलेला आहे. फुलझाडं आहेत, काही एक शोभेच्या वनस्पती पण या ठिकाणी दिसत आहेत आणि म्हणून एक प्रसन्न वातावरण या म्हाळसेच्या माहेरामध्ये आपल्याला दिसतंय. समोर बघा, अ, खंडोबा mhalsadevi mandir असं एक खूप मोठं छान अ, नाम ह्या दिलेलं आहे आणि या मंदिरात आपण आता प्रवेश करतोय. म्हाळसा ही खंडोबाची पत्नी. हा विवाह जो अ, सातारा पाल येथे झाला असं बोललं जातं, मात्र तिचं माहेर, म्हाळसेचं माहेर हे नेवासा आहे. आणि अ, मंदिरात आपण प्रवेश करतोय. इथे अ, देवर्षी नारद मुनीचं पण मंदिर आहे आणि सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला हे जे अ, भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरांनी जी ज्ञाने ज्ञानेश्वरी लिहिली त्याचं लेखन ज्या सच्चिदानंद बाबांनी केलं त्यांची पण मूर्ती या मंदिरात दिसते. आपण नारद मुनीच्या, देवर्षी नारद मुनीच्या मंदिराच्या समोर आहोत. आपण दर्शन घेतोय. तिथे गण गणपती, दत्त आणि नारद मुनी नारद मुनीचे मंदिर असलेलं नेवासा हे एकमेव गाव आहे. नेवासाचं वैशिष्ट्य असं वेगळं आहे. मोहिनी राजाचं एक मंदिर आहे या गावात. या गावात म्हाळसेचं मंदिर आहे आणि या म्हाळसेच्या मंदिरातल्या परिसर ही मूर्ती आता आपण बघतोय. म्हाळसादेवीचे मुख्य अश्वारूढ झालेला खंडोबा आणि म्हाळसादेवी, किती प्रसन्न वाटतं या मूर्तीकडे पाहिल्याबरोबर. देव खंडोबा मल्हारी म्हणजे मलिमल्लाचा नाश करून हा ज बनलेला मल्हारी. आणि तिथे दोघांची आरती आहे. इतके दिवस आम्ही पंचानन हैवान ही शिरोभूती शिळा ही खंडोबाची आरती म्हणायचो, पण आता इथे ओम जय माता म्हाळसाई, जय माता म्हाळसाई, नेवासा निवासिनी उंबरखेडवासिनी प्रवरातीर राही ओम जय माता म्हाळसाई. म्हाळसाईची आरती पण या ठिकाणी आहे. खूप पुरातन आणि ज्याच्यामध्ये आपण असं म्हणू की द या सगळ्या याच्यामध्ये जुनं आणि नवं याचाच एक छान संगम करून आधुनिकता, घोड्यावरचा खंडोबा हा ठिकाणी दिसतोय. आमचे मित्र दगडू लोमटे हे या ठिकाणी समोर आलेले आहेत आणि त्यांनी दर्शन घेत आहेत. देवा खंडोबाची ही म्हाळसा नावाची पत्नी आणि जोडीने हा अश्वारूढ त्यांचे मूर्ती अतिशय छान अशी बनवलेली. याच्या आधी पलीकडे एक छोटं मंदिर आहे आणि त्याला जुनं मंदिर असं म्हणलं जातं की त्याचा मान आहे की अगोदर ते दर्शन घ्यायचं आणि मग इकडे यायचं. आम्ही इथं उतरल्याबरोबर एक माऊली आम्हाला भेटल्या आणि असं म्हणाल्या की अगोदर इथलं तिथलं दर्शन घ्या आणि मग इकडे या. ते मूळ ठाण्याचं दर्शन करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथे खूप खूप आधुनिक बनवलेलं आहे सगळं. मूर्ती आहे छान स्फटिकाची. आणि मी इथं दादांशी बोलतोय, आमचे दगडू दादा, हे त्यांना दादा म्हणलेले अलीकडे आवडत नाही, पण आमच्या मुखातच ते दादा दादा बसलेले दगडूंसाठी. आणि देव खंडोबा आणि म्हाळसा यांना एकत्र बघून तुम्हाला काय आठवण आली?
तो सगळा आमचा भाग जो आहे तो सगळा खंडोबाच्या जे दैवत आहे त्याला मानणारा वर्ग आहे. तिकडे म्हाळसा आणि बाणू हे दोन्हीचंही प्रेमी असलेले आमचा त्यातून सगळा समाज आहे.
हां हां हो हो हो
आणि लहानपणापासून खंडोबा, बिरोबा, म्हाळसा, बाणू हे सगळे सतत कानावर पडलेलं आहे आणि त्यांची काही गीतं लहानपणापासून मी धनगरी गीतं मी ऐकत आलो.
हां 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 अरे वा वा, छान.
त्याच्यामुळं मला खंडोबा, म्हाळसा आणि बाणू ह्या सगळ्याविषयी मला खूप एक आत्मीयता आहे, ओढ आहे. आणि असं कधी लक्षात नाही आलं की आपण कधी असं दर् शोधून दर्शन घेऊ वगैरे.
हां हां हो हो
जेजुरीला आपण सगळे जातो, पण नेवासाला, नेवासा बुद्रुकमध्ये म्हाळसाचं माहेर आहे.
हां हो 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 हो
म्हाळसाच्या एवढ्या कथा, एवढ्या मालिका चालू आहेत, दूरदर्शन अगदी घरोघर म्हाळसा पोचली, बाणू पोचली, खंडोबा पोचले. परंतु एवढं दूरदर्शन जे बघताना सुद्धा आपण कधीतरी म्हाळसाच्या माहेरी जावं, म्हाळसाच्या सासरी जावं, जे खंडोबाच्या द दर्शनाला जावं किंवा प्रत्यक्ष ते सगळा इतिहास बघावा, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्याच्यापैकी मी होतो.
हां हां हां
आणि मला खूप आज खूप मी आनंदी आहे की मी मालिका नाही फारशी बघितली, परंतु मी लहानपणापासून हे सगळं खंडोबाचं, बाणायचं आणि म्हाळसाचं मी गाणं ऐकत आलो आहे, त्यांच्यावर ते त्यांच्यावरची रचना ऐकत आलो आहे, त्यांच्यावरची गाणी, वाद्य हे सगळं ऐकल्यामुळं आज मी मला खूप आनंद वाटला इथे येऊन.
हां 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 दगडूजी, मी तुम्हाला सांगतो की मैलार म्हणजे बिदरपासून पुढे साठ किलोमीटर अंतरावर कर्नाटकामध्ये मैलार आहे. तिथे पूर्ण खंडोबाचं मूळ स्थान मानलं जातं. तिथे जेजुरी आहे. पुन्हा जेजुरीला सुद्धा वरती कऱ्हे पठार आहे.
अगदी
आता लोक त्याचा अपभ्रंश करून कडे पठार म्हणतात त्याला, पण ते कऱ्हे पठार आहे. कऱ्हे पठारचं दर्शन घेऊन मग जेजुरी गडावर यायचं, असा तिथला प्रघात आहे. त्याच्यानंतर मी पाहिलेल्यापैकी चंदनपुरी मालेगावजवळ जे बानूचं गाव आहे, तिथे पण हेमाडपंथी मंदिर आहे.
मालेगाव
आपल्या भागामध्ये देवदहिफळ असेल, आपल्या भागामध्ये माळेगाव असेल, या ठिकाणी सुद्धा खंडोबाचे मंदिरं आहेत. आणि सातारा जिल्ह्यातील पाल या ठिकाणी म्हाळसा आणि खंडोबाचा विवाह झालेला आहे अशी आख्यायिका आहे. तिथं पण मी जाऊन आलेलो आहे. इतकं सुंदर छान. आणि तुम्हाला एक मला आवर्जून सांगायचं की आपण खंडोबाची गाणी ही लोकगीताच्या स्वरूपात ऐकतो, चांगलीच वाटतात ती, या सगळ्या माहोलमध्ये आपल्याला ते प्रसन्न वाटतात. पण दगडूजी मुद इकडे या, तुम्हाला मी मुद्दाम सांगतो की पुढे चालून तुम्ही श त्याचा शोध घ्या, आपल्या यूट्यूबवर वगैरे सुद्धा तुम्ही पाहू शकता. माणिक प्रभूंनी खंडोबाची खूप छान गाणी लिहिली आहे आणि ती खंडोबाची भजनं ही खंडोबाची भजनं अतिशय छान अशी गायलेली आहेत.
अगदी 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 याची गाणी हुमनाबादचे महाराज.
हां, हुमनाबादचे महाराज माणिक प्रभू यांनी ते लिहिलेलं आहे. आणि म्हणून खंडोबा महात्मा हे वेगळं आहे. आणि सत्य मल्हार, जसं आपण सत्यनारायण सत्य अंबा करतो ना, तसं सत्य मल्हार असाही केला जातो. हे एक त्या पूजेचं महत्त्व आहे. मल्हारी महात्माचा आता छानपैकी उत्सव सुरू झाल्यावर लोकांकडे ती पोथी वाचल्या जाते. अगदी माझ्या घरी सुद्धा त्याचे पाठ असतात. हां, हे इथे सच्चिदानंद बाबांची मूर्ती आहे. हे सच्चिदानंद बाबा म्हणजे कोण नेमकं, तर ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्याचं लेखनाचं काम, ज्ञानेश्वरांचे लेखनिक म्हणून सच्चिदानंद, म्हणून शेवटी असं म्हणलेलं आहे किंवा सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला, म्हणजे त्यांनी हे सगळं लिहून काढलेलं आहे. असं हे नेवासा अतिशय मन भरून यावं, मनाला एक नवी ऊर्जा मिळावी असं हे गाव आहे, जिथे आपण पैस पाहिला, त्याच्यानंतर मोहिनीराज आणि आत्ता हे म्हाळसेचं मंदिर खूप छान. आपण काय का बाबांशी पण इकडे जाऊन बोलणार आहोत पुढे.
नमस्कार. जे मूळ ठाणं आहे नेवासामधल्या म्हाळसा देवीचं जे मूळ ठाणं आहे त्या मूळ ठाण्यातल्या मूर्तीमध्ये तीन मूर्ती आहेत. मध्यभागी खंडोबा आहे, त्या खंडोबाच्या उजव्या बाजूला म्हाळसाई आहे आणि डाव्या बाजूला बानाई आहे. त्या मंदिराच्या समोर बसून मी इथल्या एका भाविक भक्त आणि तिथल्या अधिकारी असणाऱ्यांशी संवाद साधणारे. नमस्कार बाबा, मी Prabhakar sale Gaonkar या mai marathi चॅनलसाठी आपल्याला काही या मंदिराविषयी तुमच्याशी बोलणार आहे.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शांताराम गोपीनाथ बोर्डे. हा, नेवासा.
नेवासाचे. तुम्ही या मंदिराचे कोण?
मी इथं फक्त विनामूल्य सेवा करतो, पावत्या वगैरे पाडायची.
हां, सेवेकरी आहात समजायचा. या मंदिराविषयी सांगा ना जरा आम्हाला.
हे पुरातन मंदिर आहे म्हाळसाबाईचं.
हां हां
तिम्मू शेटवाणी हे नेवासा तालुक्यातील फार मोठे व्यापारी होते, पण त्यांना मूलबाळ नसल्यामुळं ते नेहमी कष्टी राहायचे.
हम्म, हम्म. हम्म.
अनेक वेळेस त्यांनी फार म्हणजे शंकर भक्त होते ते, पूर्वीचे फार शंकर भक्त.
वा वा. हां
मग शंकराने काय केलं, पार्वती त्यांना मुलगी म्हणून दान दिली आणि दान दिल्यानंतर त्यांच्या हातावर म्हाळसाबाई जन्मस्थ झाली.
हां हां हो. हम्म.
त्याच्यानंतर खंडेराया कर्नाटक सोडून महाराष्ट्रात आले म्हाळसासाठी आणि बानाईसाठी.
हां, मैलारकडून. हां. हो
या पूर्वी जन्मी मैत्रिणी होत्या.
हो हो हो.
त्यांनी त्या जन्मात त्याग केला होता की आपण पुढच्या जन्मात एक पती करू.
हां हां
त्यामुळं ते खंडेराया महाराष्ट्रात इथं आले.
हां
आल्याच्या नंतर म्हाळसाला नेवाशात बघत बघत इथपर्यंत आले.
हां हां
त्यावेळेस चक्रधर स्वामींनी सांगितलं, बाबा तू जर म्हाळसाला बघायला आले शंकरा तुम्ही, तर तिथं तेज इतकं आहे का तुमचे डोळे सुद्धा दिपून जातील.
हां हां बर.
याला कोणतरी मग नारद मुनींनी त्यांची मध्यस्थी केली.
हम्म, हम्म.
मग विश्वखंडामध्ये नारद मुनीचं मंदिर हे नेवासा तालुक्यात पहिलं आणि आता काशीला दुसरं आहे.
हां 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 हां.
जय मल्हार असं.
हां.
आणि मग त्याच्या पुढं ते नारद मुनींनी ज्यावेळेस म्हाळसाची मध्यस्थी केली त्यावेळेस ते म्हाळसाला घेऊन पालीला जाऊन ते विवाहबद्ध झाले, बरोबर.
हम्म. विवाह झाले. हां हां.
त्याच्यानंतर अनेक हे चालू आहे. मग खंडेराया चंपा षष्टीला इथं मुक्कामी असतात.
बर बर. हां.
हे वांग भरीत रोटग्याचा प्रसाद करून सात दिवस पारायण होतं.
हो हो.
संध्याकाळी आता ह्या वर्षी काय पारायण आहे पण वारू नाही, वारू वाकडीला आहे ना.
वारू असतो का इथे? वारू? हां, वारू वाकडीला. हां.
ते मा इथं सात दिवस पारायण, संध्याकाळी खंडोबाची कथा आहे.
काय काय कार्यक्रम आहे तिथं? हां हां.
आठव्या दिवशी जावायला जेवण आहे.
हम्म हम्म.
खंडेराया मुक्कामाला असल्यामुळं गावचे सगळे जावई येतात.
हां हां.
सगळ्याच्या चिठ्ठी स्वरूपाने आम्ही एक बॉक्स करतो.
कधी असत?
चंपाषष्ठीला अठरा तारखेला, अठरा तारखे अकरा तारखेला चालू होतो, अठरा तारखेपर्यंत, एकोणीस तारखेला शेवटची पंगत.
अठरा तारखेला या महिन्यात, डिसेंबरच्या. हो सम हो हो. शेवटची.
हा.
जावा जावयांना इथे जेवण दिलं जातं, ही किती चांगली प्रथा आहे. म्हणजे या या गावचे जावाई खंडोबा आहेत, खंडेराया हे या गावचे जावाई आहेत आणि कर्नाटकमधून ते इकडे म्हाळसेसाठी आले.
जाव
म्हणजे हे सगळं आपलं जे सीमा बंधनं सगळी जी तुटून पडतात ती सगळी प्रेमभावनेशी आणि एका सगळ्या गोष्टीशी निगडीत असतात. या सगळ्या कथा आपण खूप सुरसतेने मालिकेमधूनही पाहिलेल्या आहेत. आणि पूर्वजन्मीच्या मैत्रिणींनी ठरवलेलं होतं की आम्ही तुझा आणि माझा पती एक असेल, ती होती बाणाई आणि म्हाळसा, आणि ती खंडोबाच्या रूपात ते पूर्ण झालेलं असं आत्ता इथे बाबांनी सांगितलं.
आणि बाणाई ज्यावेळेस घ्यायला आल्या म्हाळसाला, त्यावेळेस म्हाळसाने त्यांचा तिरस्कार केला की मग ती मुशेटवाणी म्हणाले की जावईन तिच्याबरोबर लग्न केलं, ती माझी मुलगीच आहे, तिला जेवायला घेऊन बस.
हां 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 हां
म्हणून ह्या मंदिरातल्या मूर्त्या ज्या आहेत ह्या पंक्ती स्वरूपात आहेत.
हां पंक्ती स्वरूपात, बरं. म्हणजे पंक्ती स्वरूपात का आहेत, म्हणजे एका एका रांगेत ह्या तिन्ही मूर्त्या का आहेत, तर जेवायला सोबत घेऊन बसले खंडेरायाच्या सोबत. खूप छान, खूप छान माहिती दिली आणि रसिक प्रेक्षकांनाही मला वाटतं निश्चितच ही माहिती नव्याने असेल की खंडोबाची सासरवाडी ही नेवासा आणि या सासरवाडीमध्ये आज रविवार आहे विशेषत्वाने आणि अकरा तारखेपासून हा उत्सव सुरू होतोय. मी सर्व रसिक प्रेक्षकांना मूळ ठाण्याच्या समोरचं हे जे आम्ही बसून संवाद साधलेला आहे तो आपल्यासाठी साधलेला आहे. या सर्व चंपाषष्ठी महोत्सवाच्या नेवासेकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व तमाम खंडोबा भक्तांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माय मराठीसाठी थांबतो. धन्यवाद.